इकडे घ्या मोबाईल, मोबाईल इकडे घ्या. या इकडे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
संवि जय भीम, जय संविधान, जय शिवराय. आज आपण या ठिकाणी पुण्यातील अहमदनगर रोड या ठिकाणी आहोत आणि आपण बघत आहात की मराठा आरक्षणचा जो मोर्चा आहे तो मोर्चा या ठिकाणी चालू आहे. हा मोर्चा मुंबईच्या दिशेने चाललेला आहे. लाखोच्या संख्येने या ठिकाणी मोर्चामध्ये लोक सहभागी झालेले आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी Republican Party of India Pune शहर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मराठा बांधवाचे सहर्ष स्वागत. या ठिकाणी डॉक्टर सिद्धार्थ धेंडे जे पुण्याचे माजी महापौर आहेत त्यांच्यातर्फे हा स्टेज उपलब्ध आहे आणि पाणी देऊन सर्वांना पाण्याच्या बॉटल देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. सर्व मराठा बांधवाचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. अ, अण्णा काय सांगाल, या ठिकाणी हा मोर्चा आलेला आहे आणि तुम्ही या ठिकाणी त्यांचं सहर्ष स्वागत करत आहात. पाणीच्या पाण्याच्या बॉटल या ठिकाणी वाटण्यात आलेल्या आहेत, काय सांगाल या मोर्चाबद्दल?
या ठिकाणी अतिशय प्रचंड असा सकल मराठा समाजाचा मोर्चा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुणे शहरामधनं मुंबईला जात आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं याही भूमिका घेऊन हा संपूर्ण गरजवंत मराठा समाज यांना आरक्षण मिळावं ही भूमिका याला पाठिंबा देण्याकरता आदरणीय नेते नामदार सा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुणे शहराचे अध्यक्ष माननीय संजयजी सोनवणे यांच्या वतीने व आमच्या सर्व पुणे शहर कार्यकारिणीच्या वतीने व प्रभाग दोनच्या सर्व संघटनांच्या वतीने आम्ही त्यांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. पन्नास हजार पाण्याच्या बॉटल्स आम्ही या ठिकाणी या सर्व आंदोलनाला जाणाऱ्या मराठा बांधवांना आम्ही वितरित केलेले आहे. या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करत असताना त्यांना निळी शॉल, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं बुद्ध रूप जे समतेवर आधारित राज्य आहे ते स्थापन होत असताना या ठिकाणी सगळ्यांना समान न्याय मिळावा ही भूमिका घेऊन आम्ही त्यांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. युद्ध नको बुद्ध हवा ही भूमिका आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलेली आहे. शांततेत त्यांचं हे जे आंदोलन चालू आहे शांततेमधनं चर्चेमधनंच यातनं मार्ग निघावा ही अपेक्षा आम्ही सर्वांनी व्यक्त केलेली आहे आणि नक्कीच ह्याच्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळेल ही भावना माननीय नामदार आठवले साहेबांनी दहा वर्षापूर्वी मराठा समाजाला आरक्षण मिळावी भूमिका घेतली होती, तीच भूमिका पुढे ने नेण्याकरता मनोज जरांगे पाटील हे सरसावलेले आहेत. त्यांना आम्ही सर्व रिपब्लिकन चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्यांना पाठिंबा देत आहोत, हे या प्रसंगी सांगू इच्छितो.
आपण बघितलं की सकाळपासून मनोज जरांगे पाटील यांचे मामा आपल्या सोबत आहेत, म्हणजे त्यांच्याबद्दल काय सांगाल, काय त्यांच्याबरोबर?
मनोज जरांगे पाटील यांचे मामा शिंदे साहेब हे आमच्या सोबत या ठिकाणी आहे आणि त्यांनी जी काही भूमिका या ठिकाणी आम्हाला वर्तवली त्यामुळं आम्हा सर्वांना खरोखरच या ठिकाणी मनापासून वाटतं की कोणत्याही समाजाचा व्यक्ती हा जर वंचित असेल, आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या जर मागास असेल तर त्याला आरक्षणाचा या ठिकाणी आपण आधार देऊन त्या समाजाला उन्नतीच्या मार्गावर नेण्याची भूमिका ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी ठेवलेली आहे तीच भूमिका आम्ही सर्वजण या ठिकाणी मानत आहोत आणि त्या पद्धतीने त्यांना आरक्षण मिळायला पाहिजे हे आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो.
मावशी थोडं थोडं पुढे या ना मावशी. काय सांगाल आपण या ठिकाणी भीमशाही आणि शिवशाही या स्टेज जवळ आलेल्या आहेत, या ठिकाणी तुमचं स्वागत केलेलं आहे, तर तुम्ही मना मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल काय सांगाल?
जय महाराष्ट्र, जय शिवराय. आम्ही त्यांच्याविषयी एकच सांगतो, समाजसेवा करणं ही काय कुठल्या कायद्याची चूक होत नाही. समाजसेवा करणं हे खूपच मोठं काम आहे आणि समाजसेवा म्हणूनच आम्ही त्यांच्यासोबत काम करतो. म्हणजे नातं वगैरे आम्ही काही ठरत नाही, समजत नाही, काय नाही काय नाही काय नाही. की आमची एवढीच इच्छा आहे की तिथपर्यंत आम्हाला येऊन पण देऊ नये सरकारने, मध्येच आरक्षण देऊन टाकलं तरी काही हरकत नाही. कारण आरक्षण मुंबईमध्ये गेलं की घेतल्याशिवाय आम्ही वापस फिरणार नाही. आणि आमची थोडी तळतळीची विनंती की होता होईन तेवढी सरकारने काळजी घेऊन हे जेवढं मिटत येईल तेवढं मिटून टाकलं तरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहत्या. कारण त्यांना पण त्रास नको ना आपल्याला पण त्रास व्हायला नको. समाजात सगळे सुखासुखी राहिले पाहिजेत, आमची पण भावना एवढीच आहे. आणि जे समजा मराठा बंधू आहेत, समजा हे आपले हे जे बंधू आहे समजा तर लेंडे साहेब, तर यांचे जसे विचार आहेत तसेच आमचे पण विचार आहेत. सगळ्यांनी एक विचाराने राहावा, गोळी विचाराने गोळी गोविंदाने नांदावा, भांडण वगैरे काही होऊ नये, आमची एवढीच इच्छा आहे. आणि आरक्षण भेटेपर्यंत आम्ही वापस फिरणार नाहीत मतदार, एवढं निश्चित आहे.
काय त्रास होतो जेव्हा आरक्षण भेटत नाही?
आणि
मनोज जरांगे पाटील यांना काय त्रास होतो?
त्रास त्यांना दुसरा काही त्रास म्हणजे एकच आहे की समाजाचं कधी कधी हे करून टाकते हे सांगता येत नाही.
हा प्रश्न कधी सुटतोय असं त्यांना?
हां, त्यांच्या लक्षात एवढंच येतं, सरकारने होता होईल तेवढं तातडीने प्रश्न सोडून द्यावा. गोरगरिबाचं कल्याण होत असलं तर त्यांच्यामध्ये आडं येऊ नये कुणी, त्यांचं मत हेच आहे. आणि जाऊ द्या मग एवढंच सांगतो मी.
अ, काय नाव आपलं आणि काय सांगाल, या आरक्षणाचा मोर्चा आहे, तुम्ही स- स्वागत करत आहात?
मी संजय सोनवणे, पुणे शहर Republican Party of India Athawale गटाचा अध्यक्ष आहे. या ठिकाणी आपण मराठा आंदोलनासाठी जी पदयात्रा चाललेली आहे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, तर त्यांना आपण या ठिकाणी पाणी वाटपाचा कार्यक्रम माननीय डॉक्टर सिद्धार्थजी झेंडे, माजी उपमहापौर यांच्या वार्डामध्ये त्यांनी आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र येऊन त्यांना या ठिकाणी पन्नास हजार बाट बाटल्यांचं वाटप पाण्याचं केलेलं आहे. आता आपण पाहता हे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ही पदयात्रा मुंबईच्या दिशेने आगेकूच करत आहे आणि आम्हाला आश्वासन आहे की नक्कीच याच्यामधून मार्ग निघेल आणि मराठा समाजाला आरक्षण भेटेल. कारण का बाबासाहेबांनी जी काय घटना दिलेली आहे त्या घटनेच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर याच्यामध्ये त्यांना तामिळनाडूच्या धर्तीवर त्यांना जर आरक्षण भेटलं भेटावं अशी आमची इच्छा आहे. माननीय रामदासजी आठवले साहेबांनी यापूर्वी दहा वर्षापूर्वी आणि आत्ता पण ते हेच सांगतात की तामिळनाडूमध्ये ज्या पद्धतीने अध्यादेश काढलेला आहे मा टक्केवारीचा, त्याप्रमाणे जर महाराष्ट्रामध्ये केला तर नक्कीच हे मराठा मराठा आरक्षण सोप्या मार्गाने सुटेल असं आश्वा असं वाटतं. आणि या ठिकाणी प्रचंड लोक संख्येने आलेला आहे. त्या सर्व मराठी बांधवांचा आम्ही मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
मागवा ना तुम्ही इकडे, तुम्ही मागं जावा.
रिपब्लिकन ऑफ इंडिया पुणे शहर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील व मराठा बांधवाचे सहर्ष स्वागत. पुण्याचे माजी उपमहापौर व कार्यसम्राट नगरसेवक सिद्धार्थ अण्णा धेंडे यांनी आज मरंग मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीसाठी मुंबईला जाणाऱ्या सर्व लोकांसाठी सर्व लोकांसाठी पन्नास हजार बाटल्यांचं वाटप केलं. त्याच्याबद्दल सिद्धार्थ अण्णा धेंडे पुण्याचे उपमहापौर यांचे मनोज जरांगे पाटलातर्फे हार्दिक हार्दिक असं अभिनंदन धेंडे साहेबांतर्फे करण्यात येत आहे. हो चलो मुंबई. आणि धेंडे साहेबांनी जे विचार मांडले आंबेडकरांना धरून, बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धरून, तेच विचार शिवाजी महाराजांचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे धरून चालणारे आमचे नेते डॉक्टर सिद्धार्थ धेंडे माजी उपमहापौर कार्यसम्राट नगरसेवक यांचे मी मनापासून आभार करतो.